मित्रांनो, बैलाच्या जागी स्वतःला जुंपून घेत खरीप हंगामातील सोयाबीन कोळपणी करणारे शेतकरी अंबादास पवार वय वर्ष पंच्याहत्तर यांची कहाणी तुम्हाला माहीत आहे का? ते लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील आहेत. त्यांच्या घरची गरिबी असल्यामुळे आणि आता ह्या महागाईच्या जमान्यात बैल बारदाना सांभाळायला परवडत नसल्यामुळे त्यांना स्वतःला जुंपून घेत, बैलाच्या जागी स्वतःला जुंपून घेत कोळपणी करावी लागली. त्यांच्या कोळपणी करण्याच्या त्या छायाचित्राची सर्वत्र चर्चा झाली. अक्षरशः राष्ट्रीय मानवी हक्क आयोगापर्यंत हा विषय गेला आणि त्या आयोगाचे सदस्य प्रियांक कानुनगो यांनी या प्रकरणी वस्तुस्थिती आणि उपाययोजनांचा अहवाल सादर करण्याचे जिल्हाधिकारी यांना आदेश दिले. आता हे जे अंबादास पवार आहेत हडोळती येथील, ते आपल्या पत्नी मुक्ताबाई यांच्या साह्याने गेल्या दहा वर्षांपासून बैलाच्या जागी स्वतःला जुंपून घेत आहे आणि त्या कोळप्याने पिकांची कोळपणी करत आहे. त्यांची पाच एकर जमीन असून पक्के घर आहे. त्यांचा एक मुलगा पुणे येथे कंपनीत नोकरीला असून पवार दाम्पत्य हे सून व नातवंडांसोबत हडोळती येथे राहतात. आता दहा वर्षापूर्वी जेव्हा त्यांच्या भाऊबंधांच्या जमीन जुमला ह्याच्या वाटण्या झाल्या त्यावेळेस बैल बारदाना हा मोडीत गेला आणि वाटणीनंतर मग त्यांना ट्रॅक्टरच्या साह्या साह्याने सुरुवातीला मशागत करून पिकांची पेरणी करता आली. पण नंतर ह्या सगळ्या गोष्टी कालांतराने जमीन, उत्पन्न, त्याचा हिशोब, ताळमेळ या अनुषंगाने ते सगळा जमा खर्च जुळेनासा झाला आणि त्याच्यानंतर ही परिस्थिती त्यांच्यावर ओढवली की त्यांना बैल बारदाना परवडला नाही आणि त्यामुळे नाईलाजाने त्यांना कोळपणी करण्यासाठी स्वतःलाच बैलांच्या जागी जुंपून घ्यायला लावलं. आता त्यांच्या कोळपणीची ही बातमी जेव्हा प्रसारमाध्यमातून सर्वत्र पसरली, प्रसारित झाली, तेव्हा त्यांना विविध माध्यमातून मदतीचा ओघ सुरू झाला. कोणी त्यांच्या नातवांच्या शिक्षणाची हमी घेतली, कोणी त्यांना रोख स्वरूपात मदत केली, बँकेवर पैसे वर्ग करायला सुरुवात झाली आणि त्यांना दहा दिवसात चार लाखाहून अधिक रकमेची मदत मिळाली. दोन बैलजोड्याही लोकांनी आणून दिल्या. साधारण वर्षभर पुरेल एवढा किराणाही लोकांनी आणून दिला. म्हणजे समाजामध्ये ती दानत आहे, समाजामध्ये ती वृत्ती आहे. फक्त समाजापुढे तुमचा प्रश्न गेला आणि तो समाजाला समजला तर समाज मदत काय करायला स्वतःहून पुढे येतो. अशा प्रकारचं हे उदाहरण विरळा असंच आहे.
आता या अंबादास पवार यांना सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी पीक कर्जाची परतफेड करून बेबाकी प्रमाणपत्रसुद्धा दिलेलं आहे. आता मानव मानवी हक्क आयोगाकडे हा विषय गेल्यानंतर लातूरचे जिल्हाधिकारी त्यांचा अहवाल देतीलच आणि त्याच्यानंतर हे जे शेतकरी आहेत अंबादास पवार, त्यांना असा प्रश्न पडला आहे की आता बैलांच्या दोन जोड्या आलात, त्यांना सांभाळायचं कसं, त्यांना खाऊपिऊ घालायचं कसं, तेवढा कडबा असेल, वैरण असेल, चारा असेल, पाणी असेल, त्यांना राखायचं कसं, त्यांच्याकडून काम कसं करून घरा करायचं. कारण पंच्याहत्तराव्या वर्षी त्यांच्याकडे तरुण शेतकऱ्यांकडे असती तशी ताकद आता राहिलेली नाही आहे, पण जिद्द आहे. आता या शेतकऱ्यांना सोनू सूद जे हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रख्यात अभिनेते आहे, त्यांनीही मदत करायची इच्छा व्यक्त केली होती. ट्रॅक्टर देऊ असं पण त्यांनी म्हणलं होतं, पण पुन्हा तो ट्रॅक्टर आला, तो चालवणं आलं, त्याला लागणारं डिझेल आलं आलं त्याची देखभाल दुरुस्ती आली, हे सगळ्या गोष्टी एका पाठ किंवा एका पाठोपाठ एक पुढे येत राहतात. त्याने बैलजोडी दर्शवण्याची तयारी दर्शवली होती, पण तीन तीन बैलजोड्या सांभाळायच्या कशा, त्यांना खाऊपिऊ घालायचं कसं. आणि मग त्यांनी सोनू सूदलाही विनंती केली होती की तुम्हाला द्यायचं असेल तर रोख पैसे द्या, ज्याचा विनियोग संसारासाठी, शेतीसाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, वैद्यकीय खर्चासाठी करता येईल. मग सोनू सूद यांनी पंचेचाळीस हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा केलेले होते. हाडोळतीचे हे अंबादास पवार, त्यांची पत्नी मुक्ताबाई यांची ही कहाणी आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलेली आहे. आपण ती पाहतोय. जिल्हाधिकाऱ्यांना राष्ट्रीय मानवी अधिकार आयोगाची नोटीस आली, व्यथा दिल्लीपर्यंत पोहोचली, समाजापर्यंत पोहोचली. समाजाला जेवढं करता येईल तेवढं समाजाने केलं आणि आज अंबादास पवार यांचं दुःख जनतेपुढे आल्यामुळे त्याच्यावर फुंकर घालायचं काम, मायेची फुंकर घालायचं काम समाजाने केलेलं आहे आणि त्यांचे प्रश्न आता सुटायला मदत होईल, त्यांच्या नातवंडांना शिक्षण, आरोग्य ह्या सुविधा प्राप्त होतील असं मला वाटतं. आज शेतकऱ्यांची अवस्था सगळ्यात दीनवाणी अशी झालेली आहे. जो जगाचा पोशिंदा आहे आज त्याच्यावरच नैसर्गिक असेल, आसमानी, सुलतानी सगळ्या संकटां संकट त्याच्यावर कोसळत आहे. आणि यंदा पाऊससुद्धा प्रचंड अशा प्रमाणात झाल्यामुळे, अतिवृष्टी झाल्यामुळे पाण्याखाली पीक गेलेलं आहे, पिकं वाहून गेलेली आहेत, पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे उत्पादनसुद्धा बेतास बात असं येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई असेल, त्याच्यानंतर पीक विमा असेल, या सगळ्या गोष्टी वेळेवर पोचायला हव्यात. प्यायच्या पाण्याची समस्या नाही, चाऱ्याची समस्या नाही, भूजलाची समस्या उद्भवणार नाही, परंतु ताली वाहून गेल्या, पिकातली माती वाहून गेली, रस्ते वाहून गेले, जनावरांचे हाल झाले, माणसांचे हाल झाले, तर या सगळ्या संकटातून शेतकऱ्यांना बाहेर कोण काढणार? हातातोंडा तोंडाशी आलेलं पीक जर निघून गेलं तर शेतकऱ्यांनी उत्पादन काय घ्यायचं, बाजारात काय पाठवायचं, दोन पैसे कमवायचे कसे, हा सगळा प्रश्न उभा राहिलेला आहे. मित्रांनो, पाऊस आपल्या हातात नाही, त्याचं येणं हे निसर्गचक्र आहे. त्याचं कमी आलं तर दुष्काळ, जास्त आलं तर ओला दुष्काळ. या सगळ्या संकटातून बाहेर काढणं हे म्हणावं एवढं सोपं काम नाही. सगळ्यांपर्यंत शासन पोहोचण्याचा प्रयत्न करतो, आटोकाट प्रयत्न करतं, परंतु नुकसान भरपाई मिळूनसुद्धा फार काही साध्य होत नाही. आपल्याला आपलं उठावं लागतं, आलेल्या संकटाशी दोन हात करावे लागतात. म्हणूनच शेती एके शेती असं करून चालत नाही. अंबादास पवार पंच्याहत्तराव्या वर्षी लढतायत. आपले पंजोबा लढले, आपले आजोबा लढले, आपले वडील लढले, आपले चुलते मालते चुलती काकी सगळे लढले, परंतु शेतकऱ्यांच्या समस्या कमी होत नाही. शेतीतून उत्पन्न काढणं, नफा कमवणं एवढं सोपं राहिलेलं नाही. शेती असेल, शेतीपूरक व्यवसाय असेल, जोडधंदा असेल, इतर काही कामं असतील, मजुरी असेल किंवा भाड्याने देणे काही असेल यंत्र वगैरे, तर आपल्याला पूरक उत्पन्नाची साधने निर्माण होतात. शेती सोडवत नाही, शेती परवडत नाही, तर शेती आपल्याला अनुकूल होईल अशा पद्धतीने करून घ्यावी लागते. त्यासाठी आधुनिक शेतीची कास धरावी लागते, वाचन करावं लागतं. नैसर्गिक शे शेती असेल, सेंद्रिय शेती असेल, शून्य खर्चाची शेती असेल, शेतीचा कसदारपणा टिकवायची शेती असेल, शेतीतील जे महत्त्वपूर्ण घटक, पिकांच्या वाढीसाठी पोषक घटक हे कसे वाढवायचे, माती परीक्षण कसं करायचं, या सगळ्यांचा अभ्यास करून पीक फेरपालट, आंतरपीक मशागत, ऊस, त्याच्यानंतर दुधाचा जोडधंदा, कोंबडी पालनाचा जोडधंदा, शेळी पालनाचा जोडधंदा, असं करत करत काहीतरी हालचाल, काहीतरी वेगळं पाऊल आपल्याला करावं लागतं. आणि वेगळं पाऊल, वेगळी वाट म्हणजेच अनवट वाट, म्हणजेच नवीन दिशा, म्हणजेच आपली वाट आपण तयार करणं. तर हाडोळतीच्या बाबांनी, अंबादास पवार आणि त्यांच्या पत्नी ज्या आहेत मुक्ताबाई, यांनी स्वतःची वाट स्वतः तयार केली. त्यांनी मुलांची, पुतण्यांची, लेकीची, जावयाची मदत मागितली नाही, त्यांची वाट बघितली नाही, तर त्यांनी स्वतःच्या खांद्यावर कोळपणीचं ते जुंपून घेत बैलासारखं काम करायची सुद्धा टक्कर दाखवली, इच्छा दाखवली आणि पुढे मार्गस्थ झाले. त्यांना मदत आली हा वेगळा भाग आहे. तर असंच आपल्याला लढायचं आहे. प्रसंगी आपल्यावर खा आपल्या आपल्याला आपल्या खांद्यावर जू घ्यावं लागेल, जोखड घ्यावं लागेल आणि पुढे चालावं लागेल. कोळपणी नांगरणी करावी लागेल, मशागत करावी लागेल. त्यासाठी आपली तयारी आहे का असा प्रश्न स्वतःला विचा विचारा आणि त्याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये द्या, म्हणजे सगळे वाचतील. या अनवट वाटेवरचे वाटसरू व्हा, वारकरी व्हा आणि ह्या प्रवासात जो जोडले राहा. या प्रवासात समविचारी लोकांना समाविष्ट करा. एवढंच मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.